Majha Solapur news channel.
थोडक्यात हकीकत अशी की मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 2 नोव्हेंबर 2023 रोजी भादवी कलम 307, 323, 504 अन्वये दंडनीय गुन्ह्यासाठी गुन्हा क्रमांक 0794/2023च्या अनुसार आरोपी प्रदीप उर्फ बबलू शिंदे, राहणार मलईक पेठ, विरुद्ध फिर्यादी म्हणजेच आरोपीच्या आईने गुन्हा दाखल केला होता. वरील प्रकरणात हकीकत असे, दिनांक 31 ऑक्टोबर 2023 रोजी यातील आरोपी याने स्वतःच्या आईला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने शेतातील विहिरीजवळ बोलून शिवीगाळी करून व हाताने लाथाबुक्क्याने छातीस मारहाण करून तुला आज जिवंत ठेवत नाही असे म्हणून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने विहिरीत ढकलून दिले होते. आणि यातील फिर्यादी ही सकाळी 7:30 ते सायंकाळी 4 पर्यंत शेतातील विहिरीत मदतीसाठी वाट पाहत होती. आरोपीने घरातील शेतीच्या कारणावरून व शेतातील उत्पन्नाचे पैशासाठी नेहमी आईस व परिवारासोबत नेहमी भांडत असे. फिर्यादीस उपचाराकरिता सोलापूर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यातील आरोपी हा दिनांक 2 नोव्हेंबर 2023 रोजी अटक होती. आरोपीचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर यांनी आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Imran Patil, advocate Manoj Gawade, advocate Dattatray Kapure व ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.